Hello everyone, welcome back to my YouTube channel. तर आज गौरीचे आवाहन आहे आणि त्यासाठीच आम्ही साडी घालून तयार झालेले आहोत, कारण आम्हाला गौरीची पूजा करून आम्हाला आतमध्ये आणायच्या होत्या, कारण पुन्हा साडी वगैरे घालून त्यांना रेडी करायला खूप वेळ लागतो. इथे बाहेर मस्त अशी मी सुरेख रांगोळी वगैरे काढली, गौरी आवाहन करायचे होते म्हणून, कारण दरवाजातूनच गौरी आतमध्ये घेतल्या जातात. इथे तुळस मांडली आणि मम्मीने इकडे तोपर्यंत गौरीचे मुखवटे आणि त्यांची जी छोटी पिल्लं आहेत त्यांचे दोन मुखवटे गव्हाच्या राशीमध्ये ठेवून बाहेर मांडले होते.
करू का बंद? हां.
आणि इकडे तुळशीला दिवा वगैरे लावला आणि मम्मीने गौरीचे पूजन करून घेतले. मग नंतर मीही गौरीचे पूजन करून घेतले आणि मग गौरीचे पूजन झाले आणि मग आम्ही आतमध्ये घेण्यासाठी ठसे उमटवले. त्यासाठी मी बघत होते की नक्की ठसे कसे उमटावेत. दरवेळेस हात उमटवतो, पण यावेळेस मी जरा व्हिडिओ पाहून अशा प्रकारे ठसे उमटवले. म्हणजे गौरी त्यांच्या पावलाने आपल्या घरामध्ये आलेल्या आहेत असा त्याचा अर्थ होतो. सोन्याच्या पावलांनी आज घरी गौरी येणार होत्या, त्यामुळे खूप भारी वाटत होते. खूप छान दिवस असतात हे गौरी गणपतीचे आणि त्याच्यामध्ये घरामध्ये एक भरभराट आणि समृद्धीचे वातावरण असते आणि हे दिवस खूपच भारी असतात. इथे मी ही पूजा करून वगैरे घेतली आणि नंतर आता मम्मी हातामध्ये गौरीचे ताट घेते आणि मी ठसे उमटवत आतमध्ये गौरीचे आम्ही आगमन करतो.
हं.
तर मग इथे मी म्हणायचे असते की गौरी आल्या कोणाच्या पायी, तर मम्मी बोलणार मग की
पाया पड रे.
पाचवा मुद्दा,
मिस्टरांच्या पायी असे वगैरे बोलत असतात. तर असं बोलायचं असतं.
दगडाफेक अमुक तमुक करायचं नाही.
मग इथे मी ठसे उमटवून घेतले आणि मग मम्मीने आतमध्ये गौरी घेतल्या. नंतर पूर्ण डेकोरेशन वगैरे करायला बराच वेळ गेला.
हं.
मग साड्या वगैरे घातल्या आणि मेन म्हणजे मी पहिल्यांदाच साड्या गौरायांना नेसवणार होते, त्याच्यामुळे मला जरा वाटत होते की मला जमतील नाही जमतील, पण मी इतक्या पटकन साड्या घालून घेतल्या गौरायांना की मला जास्त वेळच लागला नाही आणि खूप सुंदर अशा गौरायांना मी साड्या घातल्या. मला स्वतःलाही खूप आवडल्या मी घातलेल्या साड्या आणि मम्मीला, पप्पांना, सगळ्यांनाच साडी मी घातलेल्या आवडल्या त्यांना. मग छोटी जी पिल्लं आहे त्याची तर बॉडी नाही आहे आमच्याकडे, परंतु मग आता ते नुसतेच मांडण्याऐवजी मी तेही थोडंसं
हं. हा ना.
ट्रिक यूज करून त्यांना ही तयार केले.
इकडं असं कर.
मग गौरी आणल्या आणि त्या देवापाशी नेल्या मम्मीने आणि तिथे नेऊन ठेवल्या. तोपर्यंत इकडं बाहेरची तयारी मी केली.
नारळ साबण बाळाच्या मानेत कपडे गेले जातात.
ते सर्व.
हे बघा, मी दाखवले आहे व्हिडिओमध्ये. अशा प्रकारे आम्ही ठसे उमटवून, पाऊल उमटवून गौराई घरामध्ये घेतल्या. नंतर न गौराईचे जे स्टँड आहेत ते खाली काढले, ते स्वच्छ पुसून वगैरे घेतले आणि तिथे गौराया मांडायच्या होत्या तिथे मांडून घेतले. मग नंतर पूर्ण बॉडी वगैरे काढून घेतली, तीही स्वच्छ पुसून घेतली आणि कोरड्या फडक्याने पुसून घेतली आणि तेही बाहेर आणून ठेवली.
आता आम्ही गौराई बसवणार आहोत, साडी नेसवणार आहोत. तर नंतरचा लुक कसा आहे मी तुम्हाला दाखवते, भेटूया नंतर.
तर आता मी इथं म्हणत आहे की आता आम्ही गौराईचे डेकोरेशन करायला सुरुवात करणार आहे. मग इथे माझ्या साड्या घालून रेडी झाल्या आणि मग मी तुम्हाला दाखवलेच आहे व्हिडिओमध्ये, मी अशा सुंदर अशा साड्या नेसवलेल्या आहेत गौराईंना आणि असे त्यांची मुलंही तयार केलेली आहेत.
केलं की निरंजन लावायचं तिथं काढायला लागतं हा लाव ना. परत अजून काढायचं संध्याकाळी थोड्या वेळाने. आणि
आणि बाजूला डेकोरेशनचे जे काही सामान होते, जे काही खेळणी वगैरे होती आणि ज्या फुलांच्या कुंड्या वगैरे मांडून घेतल्या. नंतर ना मग संध्याकाळी 5 वाजता मम्मीने चहा केला, कारण गौरायांना चहा करायचा असतो. मग चहा केला, गौरायांना ठेवला. नंतर ना संध्याकाळी बाजरीची भाकरी आणि मेथीची भाजीचा नैवेद्य केला आणि गौरायांना ठेवला. तर अशा प्रकारे खूप सुंदर असं आम्ही डेकोरेशन केलेलं आहे आणि सगळ्यांनाच ते आवडले.
हे छान वाटते त्या निळीपेक्षा.
तर माझे व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.
अवतरली लाडाची नवसाची गौराई माझी, बघ हसली मोहरली, खुलली कळी मोगऱ्याची.
Thank you. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला बेल आयकॉनवर प्रेस करा आणि माझे नवीन व्हिडिओ आले की तुम्हाला नोटिफिकेशनला येईल. बाय.
चला, बघा.